आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
उमदी येथील पतसंस्थेचे पैसे लुटणाऱ्याला अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. लूटमार प्रकरणातील चौघेजण अद्याप फरार. लूटमार करणाऱ्या टोळीला पोलिसांचा जोरदार झटका. इंडी पतसंस्थेच्या चडचण शाखेतील श्रीधर बगली हे कर्जाचे हप्ते वसूल करण्याचे काम करून वसुलीचे पैसे बॅगेत घेऊन दोन मोटरसायकलवरून जात असताना तीन इसमांनी मोटरसायकल आडवी मारून डोळ्यात लाल तिखट चटणी टाकून चाकूचा धाक दाखवून कर्जाचे हप्ते वसूल केलेल्या बॅगेची जबरी चोरी करणाऱ्या सचिन परशुराम कांबळे वय 24, राहणार लवंगा, तालुका जत, जिल्हा सांगली याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. इंडी पतसंस्थेच्या चडचण शाखेत श्रीधर बगली कर्जाचे हप्ते वसुली करण्याचे काम करीत असून पालकशी मनोहर व्यंकटची हे मॅनेजर म्हणून काम करतात. श्रीधर बगली व शाखेचे मॅनेजर व्यंकटची हे दिनांक 4 डिसेंबर रोजी गिरगाव तालुका उमदी येथील लोकांच्याकडून कर्जाचे हप्ते वसुली करण्यासाठी आले होते. दिवसभरात कर्जदारांकडून कर्जाच्या हप्त्याची वसुली केलेले 1,15,000 रुपये बॅगेत घेऊन दोन मोटरसायकलवरून जात असताना तीन अज्ञात व्यक्तींनी मोटरसायकल आडवी मारून डोळ्यात चटणी टाकून चाकूचा धाक दाखवून कर्जदाराचे हप्ते वसूल केलेल्या पैशाच्या बॅगेची जबरी चोरी करून पळून गेले होते. या प्रकरणी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी हा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना दिले होते. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपले एक पथक तयार केले होते. या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथक जत विभागात पेट्रोलिंग करीत असताना या पथकातील police head constable Nagesh Kharat यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लवंगा गावातील सचिन कांबळे, सचिन बिराजदार पाटील व त्यांच्या इतर साथीदारांनी सदर गुन्हा केला असून त्यातील सचिन कांबळे हा कोत्याल बोबलाद गावातील चौकात आला आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे कोत्याल बोबलाद गावात सापळा रचून विजापूर जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला संशयित थांबलेला दिसला. त्याला पोलिसांच्या पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता सचिन कांबळे याने आपल्या साथीदारांसमेत हा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sandeep Kamble, police head constable Sandeep Gurav, Nagesh Kharat, Satish Mane, Dariba Bandgar, Anil Kolekar, Amsiddh Khot, Amar Narale, Sagar Tingre, Sandeep Nalawade, Somnath Gunde, Vikram Khot, Santosh Mane, Indrajit Gode, Amit Chougule, captain Gundwade यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.